दिवसेंदिवस पर्यावरणाचं संतुलन बिघडत असून जागतिक तापमानवाढीमुळे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. दोन वर्ष कोरोना काळात ऑक्सिजनची कमतरता निर्माण झाली होती, तर सध्या ऋतुचक्र बदलत चालले असल्याने वातावरणात प्रचंड दाहकता निर्माण होताना दिसत आहे. बदलत्या वातावरणामुळे जनजीवन प्रभावित होत आहे. हे असंच चालत राहिलं तर वसुंधरेवर जनजीवन धोक्यात येईल. त्यामुळे वृक्ष संतुलन राखलं जावं व पर्यावरण जोपासावं याकरिता वृक्ष संवर्धन हीच काळाची खरी गरज आहे. परंतु वृक्ष लागवड ही एका यंत्रणेची जबाबदारी न राहता ती लोकचळवळ व्हावी. स्वच्छ, सुंदर व हरित अमरावतीसाठी लोकसहभाग वाढवून अमरावती शहराला समृद्ध बनविण्याचं आवाहन आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी केलं. हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र या राज्यस्तरीय पर्यावरण अभियानांतर्गत अमरावती महानगरपालिकेच्या वतीने शुक्रवार दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रहाटगाव परिसरात वृक्ष लागवड कार्यक्रमाप्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी महाराष्ट्र विधान परिषद सदस्य आमदार संजय खोडके, विभागीय आयुक्त श्वेता सिंगल, मनपा आयुक्त सौम्या शर्मा चांडक, मनपा अतिरिक्त आयुक्त शिल्पा नाईक, उपायुक्त डॉक्टर मेघना वासनकर, सहाय्यक आयुक्त धनंजय शिंदे, जनसंपर्क अधिकारी भूषण पुसतकर, शिक्षणाधिकारी डॉक्टर प्रकाश मेश्राम, शहर समन्वयक श्वेता बोके आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार संजय खोडके यांनी सांगितले की हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र या उपक्रमामुळे शहरात हरित क्षेत्र वाढून पर्यावरण सुधारण्यास मदत होणार आहे. अमरावती महानगरपालिका या अभियानात नागरिकांचा सक्रिय सहभाग मिळवून शहराला अधिक सुंदर, हरित आणि प्रदूषणमुक्त बनविण्याच्या दिशेने प्रयत्नशील आहे. आपणही या उपक्रमाला प्रतिसाद देऊन एक व्यक्ती एक झाड प्रमाणे शहराला हरितच्छादित बनवण्याचा संकल्प करावा, असे आवाहन आमदार संजय खोडके यांनी केलं. यावेळी उपस्थित विभागीय आयुक्त श्वेता सिंगल यांनी सांगितलं की पर्यावरण समतोल राखण्यासाठी एकूण भौगोलिक क्षेत्राच्या तेहतीस टक्के भूभाग हा वनच्छादित असणं आवश्यक आहे. महाराष्ट्रामध्ये तुलनात्मकदृष्ट्या हे प्रमाण कमी आहे. मोठ्या प्रमाणावर शहरीकरण व औद्योगिकरणामुळे वातावरण बदल होऊन जागतिक तापमान वाढत आहे. या समस्येवर मात करण्यासाठी आणि प्रदेशांचे नैसर्गिक सौंदर्य टिकविण्यासाठी वृक्षारोपण मोहिमेला अत्यंत महत्त्व आहे. यासाठी लोकांना वृक्षारोपण व वनीकरणाचं महत्त्व पटवून देऊन वृक्ष लागवड अभियान प्रभावीपणे राबविणे गरजेचे असल्याचे विभागीय आयुक्त श्वेता सिंघल यांनी सांगितले. याप्रसंगी बोलताना मनपा आयुक्त तथा प्रशासक सौम्या शर्मा चांडक यांनी सांगितले की हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र या अभियानांतर्गत अमरावती महानगरपालिका शहरात पन्नास हजार वृक्षांची लागवड करण्याचा महत्वाकांक्षी उपक्रम हाती घेण्यात आलाय. वाढते औद्योगिकरण, शहरीकरण आणि प्रदूषणाच्या पार्श्वभूमीवर पर्यावरण संतुलन राखणं अत्यंत गरजेचं आहे. वृक्ष लागवड हा प्रदूषणावर नियंत्रण ठेवण्याचा, जैवविविधतेचे रक्षण करण्याचा आणि भावी पिढ्यांसाठी एक हरित वारसा निर्माण करण्याचा प्रभावी उपाय आहे. त्यामुळे अमरावती शहरातील प्रत्येक नागरिकाने या अभियानात सक्रिय सहभाग घ्यावा आणि आपल्या भागात कमीत कमी एकतरी झाड लावून त्याचं संगोपन करावं. महानगरपालिकेच्या वतीने वृक्ष लागवडीसाठी आवश्यक नियोजन, रोपे आणि देखभालीची जबाबदारी घेतली जाईल. तसेच शाळा, सामाजिक संस्था आणि स्थानिक समूहांना या उपक्रमात भाग घेण्यासाठी विशेष सहकार्य दिलं जाईल. आपलं शहर अधिक स्वच्छ, सुंदर आणि हरित बनविण्यासाठी वृक्ष लागवडीत प्रत्येकाने भाग घ्यावा, हीच या अभियानामागची खरी प्रेरणा असल्याचं सांगून मनपा आयुक्त तथा प्रशासक सौम्या शर्मा चांडक यांनी अमरावतीकर नागरिकांनी या उपक्रमात उत्स्फूर्तपणे सहभागी होण्याचं आवाहन केलंय. यावेळी रहाटगाव परिसरात विविध प्रजातींच्या वृक्षाचे रोपण करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यात आलाय. कार्यक्रमाला महापालिकेचे कर्मचारी, माजी नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते तसेच पर्यावरणप्रेमी व वृक्षमित्र प्रामुख्याने सहभागी झाले होते. Bureau report, R C N news.